इंदापूर प्रतिनिधी. माननीय पोलीस अधीक्षक सो, पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन यांना NDPS कारवाया करणेबाबत सूचित केले होते. त्या अनुषंगाने कारवाई करीत असताना इंदापूर गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार गणेश डेरे यांना गोपनीय बातमीदार यांचेकडून बातमी मिळाली की, मौजे शेटफळ हवेली गावचे हददीत दोन इसम हे एका मालवाहतूक टेम्पमधून गांजा NDPS माल विक्री करिता घेऊन येणार आहेत वगैरे बातमी समजलेवर लागलीच माननीय पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना माहिती देऊन त्यांनी सपोनी शंकर राऊत व गुन्हे शोध पथकाच्या टीमला सदरची कारवाई करणेबाबत सूचना दिलेवर सपोनी शंकर राऊत व गुन्हे शोध पथकाचे 6 पोलीस फौजदार प्रकाश माने, पो. हवालदार सलमान खान, पोलीस अंमलदार गणेश डेरे, तुषार चव्हाण, अंकुश माने यांनी सदर ठिकाणी सापळा रचून फिल्मी स्टाईलने पाठलाग करून यातील आरोपी नामे नवनाथ राजेंद्र चव्हाण, वय 30 वर्ष, रा. शेटफळ हवेली, ता. इंदापूर, जी. पुणे व आरोपी नामे शिवाजी जालिंदर सरवदे, वय 30 वर्ष, रा. निरा नरसिंगपूर, ता. इंदापूर, जी. पुणे यांना ताब्यात घेऊन त्यांचेकडे एकूण 132 किलो 841 ग्रॅम वजनाचा निव्वळ गांजा किंमत रुपये 19,92,615 रुपये किंमतीचा व आरोपी नामे नवनाथ राजेंद्र चव्हाण, वय 30 वर्ष, रा. शेटफळ हवेली, ता. इंदापूर, जी. पुणे याचे ताब्यात एक सिल्वर रंगाचा ओप्पो कंपनीचा मोबाईल की 20,000 रु व शिवाजी जालिंदर सरवदे, वय 30 वर्ष, रा. निरा नरसिंगपूर, ता. इनापूर, जी. पुणे त्याचे ताब्यात एक निळसर रंगाचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल किंमत 10,000 असा व मारुती सुझुकी कंपनीची सुपर करी मॉडेलचा मालवाहतूक टेम्पो त्याचेवर RTO number नसलेला की 3 लाख रु असा एकूण की 23 22,615 रूचा मुद्देमाल मिळून आला असून त्याचेवर गुगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 कलम 8 क 20 6 पो. उपनिरीक्षक प्रकाश माने यांनी फिर्याद दिली असून अधिक तपास सपोनी शंकर राऊत करीत आहेत. 2/29 अन्वये सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सो, पुणे ग्रामीण पंकज देशमुख, माननीय अप्पा पोलीस अधीक्षक बारामती विभाग श्री गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड, माननीय पोलीस निरीक्षक सो सूर्यकांत कोकणे यांचे मार्गदर्शनाखाली सपोनी शंकर राऊत, गुन्हे शोध पथकाचे सपोनी मोहिते, पोसई गावडे, 6 पोलीस फौजदार प्रकाश माने, पो. हवालदार सलमान खान, पोलीस अंमलदार गणेश डेरे, तुषार चव्हाण, अंकुश माने, विशाल चौधर, गजानन वानोळे यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.